वरती.
वर ये.
काय रे?
धरलं
अरे राजाचा भालो वर घे.
भालो.
काही लोक
अरे पागेरा ना आणलं सागर.
तू गाडी आणलं दोन पागेरी आणतोय म्हणून मग बस झाले.
हे काय रांडे आणलंय तुझ्यासारखं भिकार पडत नाही.
अरे माका काय मग मेरे पागेरा.
तू भालो घे.
बाबल्या खाईन आणू.
अरे माझ्याकडे दोनच होती, मी दोनच आणतो.
अरे बाबल्याकडे हा पागेरा, हे पागेरा आणू ते पागेरा आण.
रांड्याचा तो बॅटरी दाखवतो. माझी बघ.
लवकर ये, लवकर ये, तू आहे घर बॅटरी
तर बघा ह्यो एक आणखी अकडनं येता माणूस आमचो. नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळी नु खूप दिवसानंतर ही व्हिडिओ म्हणजे मोठी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आता टाकण्यात येणार असा. आज आपण जात आहो माशांकाव पागेऱ्यान मासे धरू. हो बघा भालो वगैरे असा.
हे आमचं हत्यार.
हो सुशांत, मी आणि ह्यो सागर सागर
हा या आणलं. शुभम नाही इलो काय रे?
आणि ह्यो बाबलो बाबल्या.
भालो घे.
हो मरणाचो आधी लाजता,
भालो घे.
हॅलो,
सगळ्या व्हिडिओ तर काम करता पण लाजता मरणाचं. तर चलत येईपर्यंत धमाक झाला. तर मंडळी
तुम्ही बॅटरी बघू शकता आमची उतरली का बॅटरी?
बघूया आज मासे किती गावतात आमका पागेऱ्यान, मळये मासे आणि कसले रे ह्या का पागेरे तरी म्हटलं पिशवीत ना काय आणलं.
पागेरी हे भालो, हे भालो
हे मासा सुकाडे गावलेले मासे.
उमर बाबल्याकडे
तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती हल्ली खूपच म्हणजे लयच कमी व्हिडिओ येले आहेत मोठे असे, रील वगैरे शॉर्ट वगैरे आपण टाकतो मध्ये मध्ये, पण मोठी व्हिडिओ खूप दिवसानंतर आता परत एकदा एक बघूया
टाकायचा प्रयत्न करीत जाऊ आम्ही.
टाकण्याचा प्रयत्न करणार असतो आम्ही.
हा
तर व्हिडिओ हो कोई नीट फक्त, कारण मासे वगैरे गावात आहेत आमका चांगले बऱ्यापैकी.
बॉबदाने बघलेले आमचा हवाय जाताना पहिले
<laughs> हे हय पर्यंत भरपूर जणांनी बघले नाही आणि आज व्हाळात मरणाचे म्हणजे जवळजवळ दहा पंधरा जण तरी माशांका इले होत. तर बघूया आता ह्या काय रे कसली
किती काय माहिती
आमका भिव भिवसाठी असं काही ना काय ठेवले नाही की पाठसून आम्ही येत नाही म्हणून.
ह्या बघा. आता आम्ही खायला सुरुवात करतला माहिती आहे.
पिशवी
आम्ही आता मसन भूमीच्या तळीला
स्मशानभूमी म्हणजे आमची मसवटी आहे ना हय लाव, आणि हय अशी मध्ये वाटेतच अशी पांढरी पिशवी टाकून ठेवली म्हणजे रात्रीचो कोण इलो अकडे
तू पाठी दाखव अर्धा वाटणार.
जाग्यार ते का घाम फुटा होयो.
ले नंतर
ही आमची स्मशानभूमी मसवटी असा, त्याच्या खाली जातलो
बाबग्या आमका बॅटरी दाखव बाबा.
ठीक आहे, तुझ्याकडे आहे की कशा ठेवलं?
माशांका.
माका घरात गाव परत गाव घेऊ पाठी.
बॅटरी अरे माश्यांका नंतर पेटूक गावाक नको ती
माका घरात जाताना गाव नको.
खयची ही
घरात बसून तुका आम्ही गाडी सोडणार लक्झरी.
हो आमचं भाऊ
हे बघ आवाज येत आहे.
तुझं कसं आवाज येतो सागरो सागरो आमचं भिया असा तो पुढे पुढे चलाक लागला आता हे इल्यावर.
गाडी घेऊन जातो का?
होय होय ते बघा आमच्या पुढे धावतो किती जण.
पादा घालणार.
तर गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्याच्या नंतर आता सगळे गावातले खवाळले होते, म्हणाक लागले आता व्हाळात एक मासो ठेवायचो ना, सगळं सगळं शोधून शोधून खायचो.
एकदा ना सगळं एकदा ना बाबल्या औषध मारून टाक रे. दिलंच ना औषध मारते ती.
यस, हे आता चिलास काय
तुला सांगणार आहे ना रे. टाकू नको.
मंडळींनो हे बघा,
मासा नाही येत बाबा, तरी तुम्ही प्रयत्न करतो. आहे ते बघा एक मासा काही दिले.
हो जातलं डोळ्याला मारलं सोडून टाकलं.
तर आता हायना सुरुवात झालेली असा मंडळींनो मासे पकडू. आणि त्या बाबल्यान सुरुवात केल्या ना,
तिकडे झाला मी
सुरुवात झाली गावा.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा, पहिलंच मळयो गावलो आमका.
पुढे आहे तो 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 थंय थांबलो.
हे बॅटरी डोळ्यात लावू डॉ
तुझी तकलेची बॅटरी ते का नाही ही तुका धर.
धर.
ही एक लावत असलंस तर लाव.
तर मंडळींनो हे बघा, मासे गावाक सुरुवात झालेली आहे आमका.
खयची पण घ्या. धर ही लाल धर. तकलेक लावलंस तर काय टेन्शन नाही.
आणि बाबलो होय आणि मी आता बाबल्याकडे जात आहे मरा देत तो नाही तर वाहनेन मारी.
धर नीट घ्याय तुका बॅटरी. मग दोन मग झालेली असं पिशीवाले तकडे आमचे, सागरो बरोबर सांगतो सगळा.
कोणत्या बोलायची गरज नाही. हा
पिशीवाले आमच्या तकडे असा.
हा सागरे मोठ्यान सांग.
खया खया दिसता
हा
झुम कर तू मळयो पण बाबू भालो येऊ तू बाबल्या राडीच्या हुयो हळू हळू हळू. आता काय झाला? कसलो मळयो.
इबो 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 इती बो इती बो इती बो.
हळू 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 हळू
अरे हळू ये हळू ये
अरे हळू यावा.
हळू ये. मोठी मेल्या काढ या, मोठी काढ आणि मळयो तो मा
आणि ही हळूच
तू मारतलो कशी ती म्हाका सांग.
हात हा काढ ती बघ कसली आहे ती बघ.
तोंडार मारलो की धोंडो हा अक्कड ना मार.
तकडना टोक खया तोंड खया.
ही बघ ही बघ असं दोन दोन धोंड्यांच्या मध्ये मारलं असते.
थांब थांब धर धर धर.
उभी उभी टाकले. मी येलं मी येलं.
पर्यायच नाही, मारूक ढूंढू नको सो.
थांब थांब तो तो बाजूचं मळयो तरी मार नाही तर धरते ती.
अरे हा रांड्याची बुडी हा वाटता
हा थांब थांब सोडू नको, घालवू देऊ नको.
मळयो आधी उकल.
थांब थांब थांब
सुटाकली आता सटाकली.
नाही गेली अखय. ए हा ए थांब थांब तोंडाक लागली. ए सागरे सागरे सागरे
काय करतो
हा थंय हा
माझा पाकिरा काय आता हाय ते ती जड आलं ती.
खायचा ह्या बघ कोणती दोन तीन पाकिट.
हा काय आधी
ए हा हा तोंडाक लागलो तोंडाक रांड्याचा मासो मारेन
आधी मासो मासो पकड, मासो पकड आधी, आधी मासो पकड.
आधी मासो मारा तरी आपल्या महत्वाचा काय हा?
रांड्याच्या गेली तर तुका सांगते.
मासो तुका मी मॉप घे. आपल्याक महत्वाचा काय हा सगळं?
थांब. अरे अरे धोंड्या पुढे गेली. धर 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 बाबले, जरासा तोंड गावला तिचा.
मला
मासो पकड हातान, मासो हातान पकड होतो भुंगळ.
तुझं वाटोळा होऊन जाऊन ते तू आधी मासं धरते. थांब, मासे तुका घडलो नदी. सोडू नको सोडू नको, धोंडो आलो. धर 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 धर, नाही तर त्याका चावान मी आता त्याका राग इलो.
ते मासो दिले त्याच्याकडे.
ही हा
जाऊ दे, गेली गेली वाटतं तू खाली गेली, खालो गे नाही नाही नाही, दगडा पुढचा
जवला काय गेलो भालो
नाही मेले, माशामुळे अडलेला त्यांचा.
तुझ्या रांडेने मासाच काय मारता.
लागता का हातात परत?
धोंडो हलवा तो
आता का लागता?
रांडे हात आले राव.
काढे हे बघ, काड्याचा
हे हा हा
जवला काय
पोर बारीक.
हे हा
पकड रांड्याच्या दोन बाजून धरणी.
अरे काय लवड्या धोंड्या पुढे
पुन्हा पुन्हा तोंडा हात घाल, तोंडा हात घाल.
एवढासा तोंड पुढे.
हा मग त्या पाटी धर नाही माणिक, ते माणिक धर.
अरे मानेक धरू नको.
म्हणून पाटी घेऊन दे. तू तुम्ही काय करू नको.
थांब थांब, अजी बसू.
हा
ए पिशी पकड.
काय पिशी, हा पिशी ती म्हणतो.
अरे रांड्याच्या हातात ना. थांब थांब तू सोडू नको, काटो लागलो.
धरलं
आय
हा गावली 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 गावली. धरलं, सुटलो पालो, सुटलो माझो, खाली झाली जाता पालो.
थांब. हं हळूहळू भालू होते भालू होते भालू होते.
हम्म गेल्या ते तो आलो काही लागलो काय काय गड्डर.
अरे मा मादर धरले कशी ती बघ.
हे भालो रांडेच्या चांगलो नाही ह्यो.
तर मंडळी ही बघा, ही काडे काडे ना रे, काडी काडी मासो आणि पूर्ण
गड्डर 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 पुढे गड्डर.
थांब थांब थांब,
काटे असते तिच्या, हे बघा पाठीवर.
ओढ.
आणि ती ह्या दोघांनी तिघांनी पकडले नाही, सुटलेली असं वाटलं,
चांगलंच लागलं सर.
आहे का या?
पण मारल्यान ह्यानी आणि धरल्यान ह्यानी, अशी गत झालेली आहे.
मारल्यान कोणी की हा नेमबाज कोण, नेम नेमबाज कोण तो आधी सांग.
इतल्यान हे बघा काय करता. तर ही भली मोठी काडे आपल्या गावलेली असा आणि अशी कोण सहसा पकडीत नाही, कारण हे काटे जर हाताक लागले
वर येत
हेच माणूस पकडू शकतो.
अशी ह्या पागेरा कोणाचा
मेले भिजन ऐता
माझा
मासा होता तर माझ्याकडे दे, मागाशी मस्त होता.
बाबल्याच. हमको ऐसा ठंड लग रही ना की
मस्त मस्त एक हयर सोडलेलो आहे हिनीच, पण हिनी परत आणि त्यांनी एक काडे सोडले, मगाशी काडे सुटली ना रे तुझ्याकडनं.
माझा खाटक्या म्हणतो, माझा खाटक्या म्हणतो बागेरा रांडेच्या माझ्या बागेरा टाकलंच ना खाली.
बॅटरी दी
रांडेच्या पाण्यात किती खोल असलं तरी असं तू वर काढलं तरी मासू वाढता पाहिजे.
होय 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 होय.
माका माझे दाखव,
काय आता ही मोठेपणा आपली सांगाक सुरुवात झालेली.
गॅरंटी आहे रांडे.
माझ्याकडे दाखव थंड तर.
दाखवू का तुका, दाखवू का नित्या?
आणि बघा एका थंडी पडली.
तुका दाखवू मी.
या घरी गेलो तरी एक शिंगी देव
आणि एक हे बघा आमचा कसा बघलास ना, एक आता फक्त मासो पकडला साधारणसो आणि ही मोठेपणाची सुरुवात झाली. आणि ह्या बघा परत एकदा खैर गावलेलो असा.
बाहेर गावलो ही. लवकर लवकर धावते धावते.
बघूया आता काढतात का हे वर. खैर हा
भांड्याच्या मोठो आहे हा गांड मारून काढतो तो.
जबरदस्त सागर लगेच सुकेडीक जाऊया.
मोठो हा मोठो आहे रा.
हम्म.
लय मोठो मगा तो सोडला होता जास्त भोवती.
नाही नाही तो मोठो होतो लय.
गप्प ये ये आपल्या युट्यूब फॅमिलीला फसवताना हे
शूटिंग करणार ना. थांब सोडू नको, माका दिसत नाही.
मगाच सोडला होतो हा गप्रो म्हणता तोच हा तोच हा तो नाही ना.
नाही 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 तो नाही, हे दुसरो हा. तो मेला लय मोठो होतो.
धोंडो उचलू धोंडो उचलू
धोंडो उचलू,
हम्म.
माकाकडे वदाक झाला तुझी.
धोंडो पायांचा आहे बोलू काय
पाणी बाद जावला किती आता सागऱ्या ऐत्या ऐत्या वजनवाला दे लवकर दे.
रांडेच्या सुटतो हा का धोंडो खाली खाली जाता.
धर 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 किती घ्यायचा दिखायचा आता डबल डेकर हा.
ऐता नाही डबल डेकर आकडे दाखव तोंड दिसत नाही माका.
हे बघ हे बघ येता होता बघ. हा होता कशा गाव्या तो काय काटे लागतात त्याचे.
बुळबुळे फुसुक
सुटलो ना हातात ना सुवाच्या कपाळावर मग.
जाऊलं
अंड्याच्या काढतले घबरवते.
अरे हे काय कर माहितीये बुडान रवासाठी बुडबुडे काढायचे पूर्ण पाणी श्वास बाहेर काढ तोंडात ना, मग खाली जातलंस
श्वास घे.
रांडे एक काटे दिले तुमच्या नादात हई दिया
तळाक.
कधी मोठी होती तरी जावं शे मेला लावलं लावलं गेलो.
आता मग आता मारला तेवढी हई काटे होती बाजूचे. गावलो गावलो गावलो.
थांब सोडू नको.
हे माझ्या सांगते तर कर.
अरे तू पुढे पुढे जाता पागेरात ना.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ दिसता मंडई मंडई बघा.
अरे तोंडानं असं श्वा ह्या बाहेर काढ. दिसता ह्यो पण हय दिसता माका, पण तो मेल्या मारात तर भीती.
अरे धरलास का बुळबुळी जात तू
आता गेलस खाली ना तर काढल्याशिवाय बाहेर येवत नको बघूया.
शेपटे कत धर का धर दाबून धर दाबून
वरती.
वर ये.
अरे अरे राजाचा भालो वर घे.
धरलं.
भालं वर.
भाल्या हात मारले का लगेच वर घे.
लगेच लगेच बॅटरी बॅटरीची पावर संपत दिले पुढे मासे पकडू भय.
आणि माग येस
हा वड. हा आईला चल तू करडे
हय रे गावलेलो असा आपल्या मंडळी हे बघा
सुक्या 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 सुक्या
दुसरो मोठो मासो आपल्या जाळ्यात अटकलेला असा आणि याचा नाव असा <laughs> काय गुपचूप
बाबजा भाय
भाले आपले हे नेमबाजी भाजी इकडे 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 रांडेच्या काढू नको भाल्यात.
सांगता माका माझं नाव. बाबग्या भाई उर्फ सुशांत. सुशांत त्याचं नाव असा पण एका बाबग्या म्हणतो.
मागा तो
आमका
हे ह्यो काय हे झाड जिनी झिंगाटा
ह्याच्यापेक्षा मोठं होतो. मागा तो एवढा टाकला होता.
काय नाही रे हो, लय लहान आम्ही तरी पण मस्त
मोठं होतो रे.
तरी
उचल उचल
भारी.
भारी हा लय लय म्हणजे ह्याचे
उचल उचल.
चल चल मगाच भारी काम होता.
एक देवाचं असतं दोन आमची बघ.
चल चल बॅटरी बंद बंद कर बॅटरी बंद कर थोडं.
इकडे दाखव इकडे दाखव. परत तो तडतड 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 केलं ना
मंडई असे गुरुण एकटे बस बस
तो रांडे एवढं लय होतो एवढं
तो
मगाच मेला
रांडे एवढं होतो तो.
मेला दणको देऊन जात नाही तुका.
मगाचो ना
हो एवढं एवढं तरी होतं
ह्याच्याहून मोठं होतो बघ.
मगाचो मेले मोठो होतो लय मोठो होतो.
ह्याच्या म्हणजे टिबल होतो तो.
मंडई ह्यो बघू शकतास तुम्ही आम्ही पिशेत टाकता.
तर हो बघा एक मासो गावलेलो असा.
ह्यो थंडीहून हैराण झालेलो असा. धर.
माका मासे बिशे धरूचो काही एवढं इंटरेस्ट नाही पण
फक्त टॉक गमता नाही
मेदग्या
हे माका घेऊन येतात कायम.
माझ्या.
ते भाला खया पागे राहता बघ.
हे ह्या ह्या बघ
बॅटरी तुझी ती बघ माझी बघ.
<laughs> कसला टॉक गमतनी.
पुन्हा एकदा जाऊ.
रांडेचा पाणी खावला हाताने सांगितलं वर घे, मी भुतूर बोललो वर घ्या वर घ्या. हे धर बाबल्या पागिरे धर. आठ दिवस तरी बाहेर येत नाही.
इकडे पाणी भरपूर आहे.
पण मरण ते मगाचो मासो पण गावलो आणि काड्या पण गावली.
इकडे नको बाबा, इकडे नाद नाही चला.
माझ्या शब्दाची भोग लागली.
पाठी जाऊया ना, पाठी जाऊ काय ना?
वर
इगो मेल्या कांडा घातली मी या.
ही बघ, हा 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 बाबे
बाबे ये एक तुझे हे का हे हे
किती मग माय गेलो माझा खाली मला पटवलं शोधून.
लवकर या, लवकर ये.
पागेरा
आणखीन एक आपल्याला
दाखव दाखव इकडे.
काडे आपल्याला भेटलेली असा आणखीन एक.
थांब थांब सोडू नको, गावली ना माका. थांब गावली ना.
गेली ना बाबे, गेलीच तू समजा.
थांब माका गावली नाही.
मला तिचा फक्त तोंड जमलं.
थांबा येते.
गावली.
हे खाली पण अर्धे माणूस होत आपले, आपल्याच गावातले होत मंडळी.
हे बघ
आणि आणखीन एक आपल्या काडे भेटलेली असा.
बाजूक घे जरा बाजू.
चांगलं फटको लागलो तिथे.
शेवटी भालू माझो अरे भावाशी.
भालो तुझो असलो तरी मारणार कोणा?
तर हे बघा भालो मारणारो नाही नाही बरोबर.
भाल्यार काय विषय नाही. तो भालो पासून दहा मारला असते काढ.
अरे चार
बर
नाही माय मगाशी घातला.
दिसले चार.
चला चला चला, भांडा नको उगाच.
आता हे बघा, हे आमका एक काडे गावली काय आणि यांची
लई बॅटरीची बॅटरी नंतर
हे बघ रांड्याच्या हय अडकला काय वडत, हे बघ हय
मारामारी सुरू <laughs> होय, मारामारी होय.
अरे
अडकला
पागेरा अडकला.
काटो लागलो इकडे काढ.
फाटात थांब.
झाडा फाटून ह्या फाटून आले.
हे मारामारी होऊ शकता.
चावण टाकू काय ते का नाही तर बाहेर मिळते.
सावकस
शी मेलच.
भालो कोणतो काय कोणतो.
थांब थांब, गेली नाही उतरा.
बाहेर बस काय तिकडे दाखव, अकडे दाखव, खाली पडत.
तर ह्यो बघा, ह्यो भाले काय मेलो एकदा.
तकडे दाखव फक्त.
ह्यो भाले करी ह्यो धरणार हो.
अरे अकडे दाखव.
आणि हे बघा
बाहेर येता बाहेर येता बाहेर.
शिपली बाहेर गेली.
हिची नजर हा. एका पहिली जी काडय दिसली तेका कोण विचारितच नाही. आणि ह्या तिघांका तुम्ही विचारतलात म्हणजे मी
पहिली
पहिली माकाच गमली काढ.
मेलो.
मार लागलो.
थांबा थांबा, मोठं मासो तुका दाखवते, तू फक्त शूटिंग चालू कर.
खया
रांड्याच्या मोठं होतो तो मासो.
त्याच्या बदली काय करतो? पंची मारला मारलेलं आहे का? हा हा त्याच्या थांब, त्याच्या बदली देतो तुका.
रांडे
ऑर्डर घेतो
हा शूटिंग चालू आहे ना. भलो मोठो मळयो आपल्या
त्याच्यावरती हो.
रांड्याच्या बाबी खातात तू खातात तू खातात.
गावलेलो असा. बस ना.
ही कुर्ली रांड्याच्या बाबी पकड रांड्याच्या लवकर.
हळू
कुर्ली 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 कुर्ल्याचं नाव काढल्या काढल्या कुर्ली भेटली.
कुठली ह्या पडा नाही. धर
या
धर
कुर्ली आहे ना ही की कुर्लो हा?
ही कुर्ली कुर्लो नर आवली.
नर नर
नर हा नर ना. तर मंडळी ही बघा कुर्ली सुद्धा आमका भेटलेली असा.
सोडून टाक.
आणि
वाक्य धर या ह्या धर
आताच आम्ही
जुनी कुर्ली ही बघा.
धर रांडीच्या घाण लय येतात.
म्हणत होतो ए ह्याच्या पुढे काहीतरी गेला मोठा. ह्या ह्या दगडा पुढे.
काय होतो?
अरे होय
हैर हैरच हैरच पुढे आता
हो पुढे जाता.
अरे अरे थांब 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 थांब. हे सांगितलं हे आंटीच्या आधी काय
धर धर पटकन टाक पटकन पटकन टाक. या दे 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 रे.
बाहेर येऊन बाहेर येऊन बाहेर येऊन
इकडे तकडं नाही तुला.
काडया की हैरा काडया मेल्या ती.
हैरा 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 हय गेलो बुडीच गेलो एकदम बुडीच गेलो.
बुडीचा बुडीचा
फिरता फिरता
आलं
चुकान मासो गावलेलो असा आपल्या भाले.
दुकान ना गावलो.
<laughs> दाखव दाखव भाले मासो दाखव, सरळ दाखव रे. तसं ह्या असं असं आडवो कर, आडवो. हा तसं. हा सर. हा मग नेम म्हणजे तू काय साधू साधू माणूस हो, तुका सांगलं आधीच हा. होय काय आहे आता मळयो ना कसलो हा बो मळयो,
मग केवढं बघ जुनं
पाणी आहे तर मासे दिसतात
मोठोच मळयो गावलो.
खिशात ठेवते. तर माझ्याकडे पिशी आता जवळपास
मेल्या ते धुताना माग आवाज वाहने ना मारी.
माका ना नाटकात काम करूचा रे.
कसल्या
नाटकात कसला रांडेची ह्यो मळी धरून दाखव. केवढो तो रांडेची लवकर ये. यो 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 कापावर होतो बघ. सगळ्यात मोठं मळी हा. रांडेच्या जर सुटलो होतो तर रांडे
माझ्याकडे दाखव बचको बरं का
बघ.
तुझी काय लावल्या ना ती बघ वाट मगासपासून काय काय म्हटलं ना आता.
आता टाक व्हायचा टाकू कसा काय छाप मार तेका आधी तेका टकला गावत नाही खंय मारू खंय आता दाढी एक साबण इबन लावून येता तो येता.
उघडून दाखव पुरो हात.
पूर्वा तू बघ.
त्या हा ठीक आहे.
धर धर धर. होतो होतो होतो.
तू पागेर टाक पागेर.
आता दाखवतो नाही अरे गाणं
माझा पागिरा आता तुझा पागिरा पडला. हे बघ हे पायाखाली हे बघ.
असं खंय होतो ह्या माझा
तू मेलं.
मी सांगतो एका उघडून ह्यो उघडतो आधी.
हा भाई मोठो मयुआ
हा उघडून दाखवतो.
तुझा मोठो होतो रे.
वर उडी मारला.
बापग्या बापग्या रांडेच्या लवकर ये.
काय दिसतो रे.
अरे हो मोठी आहे रांडेच्या.
थांब थांब, दोन पागेरे दे, सगळ्या पागेरे दे.
हे काय जर दोन आणि पागेरी होई हे का ना घेवा रे.
अरे मस्त एक कडक कडकी डबल टिबल रंडी आणि बॅट बॅटरीची वाट लावली. थांबा
धरलं दोन बाजू
बुडवलं बॅटरी पाण्यात.
थांब थांब.
धरवलं दोन बाजू
तू तुका विचार, तुका सांगतो.
हम्म हम्म.
धरलं.
हा मग काय नाही.
ए काही मासो घाव बघ कसो तो
अरे बाबा बस काय भालो कोणतं शेवटी आणि मारणार कोण?
हा होय होय झाली झाली तुमची मोठेपणा सुरुवात झाली.
वाहिलो तो.
उद्या खाताना फाटली आमची.
ही व्हिडिओ चालू आहे ना, शूटिंग चालू आहे
शूटिंग चालू आहे ना.
सॉरी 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 चुकला.
ना. <laughs>
थंडी लागायला लागली आता माका.
आणि आता ती पिशवी त्याच्याकडे आहे.
हे बघ, हे धर, मी माझ्याकडे नको.
माका थंडी लागायला लागली आता जाम रे. आता बस झाला, वरती
बस झाला बस झाला.
आता आपण खंय जाणार
जाऊया आता
झाला आता.
घराकडे?
घरा.
झाला
हो
झाला तर रुकोच्या माहित जायचा.
संपला. आणि बॅटरी होते ह्या झाली, हे बघ बॅटरी जी मेले ही अजून चार्जिंग उतारली नाही सर.
बॅटरी
बंद चालू कर पक्का पक्कू.
हां ही बॅटरी आता पाण्यात एकदा बुडून बघते मी कशी होईल.
ऑर्डर खूप आते बाबा.
काय वॉटर खूप
वॉटरप्रूफ
ही अजून मी भारी टेक धरले ना या बॅटरीने, ती सुद्धा बरी आहे.
ती झाली ना चार पाच वेळा बुडवून पाण्यात.
ही ही नाही तुझी झाली धर ना.
ही बघ तर
पागेरा धर, पागेरा धर.
सगळ्यांका दिसान देत एवढा काय
अरे
पागेरा लावा
केलास मेहनत.
ए बाबल्या माझ्या घे बाबल्या घे ए.
जर पागेरा असा पिशेसारखे नाही. दोन बाजूक धरा तुम्ही, दोन बाजूक हा धरा, दोन बाजूक धरा.
नको हरबीर वर अंगार चढत. अरे हरबीर अंगार चढत मोठा पागेरा खाया.
पकडा रे सराक सागर खाली ये.
तर मंडळीनू आता आम्ही
अरे धर तू रांडायच्या काय गेलं तर ये.
एक न मोको आहे मोको मोको.
जातलाव घराक, त्याच्या अगोदर तुमका मासे दाखवतो आज किती मासे गावले ते.
लूज धरा, मध्ये मध्ये लूज धरा.
तर हे बघा आजचे आजच्या दिव आजच्या दिवसाक नाही रे, दोन
रात्रीच अकडे
दिवसाक नाही
तासातले मासे.
अकडे सागरकडे त्याका बाहेर काढ.
ही असा आमची आताची मेहनत.
ही बघा
ह्यो ह्यो एक होईल.
आणि हे बघा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज काय
एक काढ आहे.
ही बघ एक काढ आहे, ही बघ एक काढ आहे, ताड झाली.
सगळे मासे पकडणारे असत. हा
ही अजून एक जिती या होय म्हणता.
ही एक दोन. तुम्ही माझ्या किती दाखवता तर तसं नाही. ही बघा एक,
उद्या माका डेंगे जर नाही भेटले ना बाप घ्या.
डेंगो माका
<laughs>
ही बघ ही बघा एक,
होय एक मासो खाणार नाही मी.
हा तर हे बघा, ह्यो दाखवणार हो, बॅटरी दाखवणार ह्यो भाल्यावालो आणि ह्यो पकडणार.
एक डेंगो माका होय हा बाप घे. हे पकडणार मी सुद्धा होय मग माश्या.
तू सुद्धा हो पकडणार मारा <laughs> आता करा परत, मी फक्त शूटिंग करू.
ही बघ किती टाक किती टाकलं बघ. भुतूर एक हैर टाकलंय. ही एक काढ आहे,
हा किती आले?
ही दुसरी काढ आहे,
दोन झाले, एक हर दोन काढ, तीन तिसरी काढ, चौथे पोरे पोर आहे पारखे लहान पारखे या जाऊन.
तिसरी.
हे ह्यो डेंगो माका देतालाच काय?
हा
किती आले?
काय काय आता गाडीत.
ही काढ किती आले? सहा झाले ना रे.
हम्म. मी धोंडो कोणी टाकलाय आणि टाकून देतो कुठे
<laughs>
चल बस झालं चल.
डेंगू.
कुर्ले पण गावले, दोन दोन तीन कुर्ले गावले ना आपल्या.
असाच वत असाच वत. होय होय.
तीन कुर्ले झाले.
आणि हे बाकीचे मळीये मासे हो, आणि दोन तीन शेंगटे असतले, दोन शेंगटे असतले ना रे.
खाली पडलो काय? नाही.
ही बघ एक काढ आहे.
हो बघा मग मोठे दोन गावलेले. चला चला बस झाले.
काढ
हम्म. आता बॅटरीकडे गेलो तोंडावर गेला आमच्या.
भाजले
बघितलास आमका एवढे कुर्ले आणि मासे बिशे गावलेले. वाळय आणि वाळय नाही ना गावली आज,
नाही आज वाळ
काढाय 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 होय.
काडय गावली ना, काडय आणि हय आणि दोन कुर्ले, दोन तीन कुर्ले आणि बाकीचे मळये होते.
वाळ नाही का
सावे माळी
शेंगटे शेंगटे दोन चार गावलेले. तर आज आमका एवढे मासे गावले होत.
त्या पागेला धुजा तुझा.
आणि व्हाळाचे मासे आता असत, चावे मासे, चावे मासे नाही रे.
माझी बॅटरी काय
आणि ह्यो काय मासे खायत नाही, मी पण काय चटणी चटणी वाईट खायची.
सर्दी झालेली असतात उद्या कामार समजात काय का
हेंका हेंका मासे पकडूची आवड असा.
आमका झालं
आणि पागेऱ्यान पहिल्यांदाच मासे पकडले सागर भाईने. आणि ह्यो बाबगो हो बाबलो तुमका माहितीच आहे हो सागर. तर कधी तुम्ही इलास आणि आमका सांगितलं बाबा आज आमका मासे होयच, तर बघू प्रयत्न करू तुमका मासे देवचो. तोरसोयात यावा मग बघू काय काय पुढचा पुढे.
चला बाय बाय.
Bye bye. तर मंडळींनो आजच्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.
Bye bye.
Video करूक भेटत नाही तर परत कधी व्हिडिओ करूक भेटात तेव्हा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करणार, कारण आपल्या कोकणातले व्हिडिओ आणि कोकणातली आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आणखी काय असतात कोकणात काय घडता त्या काय चालू असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार प्रत्येक व्हिडिओत ना.
आणि आता मग घरात नवरात्री
आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ आपल्या कोकणातले असत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा.
नको घेऊन जा, हे घेऊन जा.
तर चला तर मंडळी आजच्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत वेळ भेटत तेव्हा.
त्यांची बॅटरी घेऊन जा.
धन्यवाद.